दलित चिमुरड्यावर अमानवीय अत्याचार. वाळूज येथील राजेश्री प्राथमिक विद्यालयामध्ये सातवीत शिकत असणाऱ्या आमच्या ऋतुराज कांबळे या विद्यार्थ्यावर हळहळ करून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. आणि ही मारहाण केवळ तो अनुसूचित जाती दलित मागासवर्गीय विद्यार्थी आहे त्यामुळे करण्यात आलेली आहे. या समग्र राज्यामध्ये RTAमध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे. तिथल्या संस्थाचालक आणि या निर्दयी शिक्षकावर आणि विद्यार्थ्याला तुच्छतेने वागवण्यावर या शाळेवर तात्काळ अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या सर्व आरोपींना, तिथल्या संस्थाचालकाला सह आरोपी करून यांच्यावर ही कारवाई झाली पाहिजे. आणि आमची ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे की तात्काळ तिथले CCTV footage ताब्यात घ्यावे, पोलीस आयुक्तांनी त्या ठिकाणी भेट द्यावी, अनुसूचित जमाती आयोग, गृहमंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांनी ह्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि तात्काळ या पीडित मुलाला त्याचं समुपदेशन करून त्याला झालेल्या मानसिक त्राससुद्धा आणि या बेदम माराईचा तात्काळ यावर कारवाई करावी. आजही आमचे अस्तित्व धोक्यात आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्व समग्र RTA धोक्यात आहेत. तिथल्या विद्यार्थ्यांना मानसिक बळ द्यावे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा जाहीर निषेध करत आहे आणि तत्काळ या पीडित मुलाला न्याय मिळाला नाही तर समग्र महाराष्ट्रभर आम्ही आंदोलनसुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.